पंधरा नोव्हेंबर वार रविवार ह्या दिवशी आहे दत्त जयंती. आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा आणि दत्त भक्तांचा अतिशय महत्वाचा दिवस, किंवा असं म्हणायला हरकत नाही की दिवाळीपेक्षाही हे दत्त जयंती, स्वामींची पुण्यतिथी, स्वामींचा प्रगट दिन हे खूप महत्वाचं असतं आपल्यासाठी. आता मार्गशीर्ष महिना म्हटलं तर सगळ्यात महत्वाचं आहे ती दत्त जयंती, जी येत्या पंधरा डिसेंबरला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या दत्त जयंती निमित्त आपल्याला एकवीस दिवसांची स्वामींची सेवा करायची आहे. ती कधी सुरुवात करायची, कशी करायची या संदर्भातलीच माहिती आज आपण बघणार आहोत. कृपया करून व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर पंधरा डिसेंबरला दत्त जयंती आहे. दत्त जयंती निमित्त अर्थात आपण सगळेजण गुरुचरित्र पारायणाला बसणार आहोत. तर आता काही ना काही अडचणीमुळे आपल्याला पारायण करणं नाही शक्य होत, किंवा अगदी लहान बाळ आहे, प्रेग्नन्सी आहे, घरात काही विटाळ सुतक झालं आहे किंवा येणार आहे, त्याच्यामुळे मग आपल्याला पारायण करणं शक्य होत नाही. पण या एकवीस दिवसामध्ये म्हणजेच पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा सॉरी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस ह्या ह्या एकवीस दिवसाच्या कालावधीमध्ये आपण दरवर्षी जी महाराजांची सेवा करतो ती आपल्याला करायची आहे. एकवीस दिवस ती कशी करायची ते आपण सुरुवातीला बघूया. तर सगळ्यात आधी <clears throat> पंचवीस तारखेलाच सुरुवात करायची का? महिला आपल्याला जर ही सेवा करायची असेल तर अर्थात मासिक धर्माचे चार दिवस आपल्याला थांबायचे असतात. मग ज्यांचा जर मासिक धर्म पंचवीस तारखेपासून ते पंधरा तारखेपर्यंत आहे त्यांनी चार पाच दिवस आधी सुरुवात करा, हरकत नाही. म्हणजे कसं की आपलं दत्त जय दत्त जयंतीपर्यंत ते पारायण होऊन जाईल. संपूर्ण जो काही एकवीस दिवसाचा आपण स्वामी सेवेची जी काही सुरुवात करणार आहोत त्याची सांगता आपल्याला दत्त जयंतीपर्यंत करायची, हाच हेतू आहे. म्हणून आता आज किती तारीख आहे तर आज सतरा तारीख आहे. तर तुम्ही तुम्ही सोमवार, मंगळवार, बुधवार किंवा ह्या गुरुवारी जरी सुरुवात सुरुवात केली, म्हणजे ज्यांचा मासिक धर्म जर आता चालू आहे किंवा पंचवीसच्या आधी येऊन जाणार आहे तर त्यांनी पंचवीसला सुरुवात करावी. ज्यांचा जर पंचवीस नंतर येणार असेल तर त्यांनी आधी सुरुवात करावी. हे क्लिअर झालं. आता सेवा काय करायची, ती कशी करायची, ती कोणी करायची ते आपण बघूया. सगळ्यांना सगळं माहिती आहे, तरी पण काही जणांना अडचणी असतात आणि ते ते त्यांचं निरासन करणे सुद्धा आपलं काम आहे. सगळ्यात आधी सेवा कुठली करायची? सेवा आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायचं. रोज एकवीस सॉरी रोज एकवीस अध्याय पठण करायचे, म्हणजेच आपलं एकवीस पारायण होईल. बघा, रोज एकवीस अध्याय, हे ज्या स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस अध्याय सगळ्यांना माहिती आहे, तर याचं रोज आपल्याला एक पारायण करायचं आहे. आता एक पारायण करायचं म्हणजे संपूर्ण अध्याय पठण करायचं. आता <clears throat> एका बैठकीत करावं का?
सगळ्यात आधी ज्यांचे लहान बाळ आहे, ज्यांच्या घरात अडचण आहे, ज्या प्रेग्नेंट आहे त्यांनी खुशाल खुर्चीवर बसून पारायण करावं. ज्यांचे लहान बाळ आहे त्यांनी अगदी दोन टप्प्यात केलं तरी चालेल. खरं तर एका बैठकीतच पारायण करावं. आणि आता बऱ्यापैकी सगळ्यांचं स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ पाठ झाला आहे. मग तुम्ही एका बैठकीत तर तुम्ही एका बैठकीत पारायण करू शकता, नाही शक्य होत तर तुम्ही दोनदा केलं तर चालेल. स्वामी सेवा फक्त बारा ते साडेबाराच्या दरम्यान करायची नाही आहे, कारण तो दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो. राहू काळात करू, करू शकता, अगदी रात्री बाराला सुद्धा स्वामी सेवा करू शकता. स्वामी सेवा फक्त बारा ते साडेबारा दुपारी मध्ये करायची नाही, सकाळी करा, तुम्ही म्हणजे आठला करा, नऊला करा, दहाला करा, अगदी चोवीस तासापैकी कधीही तुम्ही स्वामी सेवा करू शकता. हे क्लिअर झालं. आता स्वामी चरित्र सारामृत एकवीस पारायण करू का, बावीस नाही चालणार का, किंवा अकरा नाही चालणार का? हो, तुम्ही करू शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्हाला अकरा पारायण करा, तुम्ही सात पारायण करा. ते सात पारायण कसे करायचे? रोज तुम्ही सात सात अध्याय जरी वाचले ना महिलांनो, सात सात अध्याय, एक ते सात, एक ते सात, एक ते सात क्रमशः, मग तुम्ही तुमचं तीन दिवसात एक पारायण होईल. मग या पद्धतीने तुमच्या ह्या एकवीस दिवसामध्ये सात पारायण होऊन जातील. आता स्वामी चरित्र सारामृत फक्त ज्यांना पठण करायचं आहे त्यांनी एकवीस पारायण तुमचे होऊन जातील. ज्यांना अकरा माळी <clears throat> sorry ज्यांना अकरा माळी पठण करायचं आहे त्यांनी सुद्धा दररोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ह्या सुरात अकरा माळी जप करू शकता. मग तुम्ही हे एकवीस दिवस अखंड महाराजांचं नामस्मरण अकरा माळी तुम्ही जप करू शकता. त्याच्याबरोबर तर तुम्हाला एकवीस दिवस अखंड श्री स्वामी समर्थ मंत्राचा तुम्हाला अकरा माळी जप करायचा आहे. त्याच्याबरोबर ज्यांना हे करणं नाही शक्य त्यांनी काय करायचं तर अर्थात त्यांनी तारक मंत्र रोज अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. अर्थात तुम्ही पाणी घ्या, त्या पाण्यावर हात ठेवून तुम्ही तारक मंत्राचं पठण करू शकता. ते पाणी तुम्ही घरातल्यांना तीर्थ म्हणून सगळ्यांना देऊ शकता. अशी सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. ज्यांना ह्या तिन्ही सेवा करणं शक्य होईल त्यांनी ह्या तिन्ही सेवा करा. ज्यांना ह्या दोन सेवा, मग तुम्ही स्वामी चरित्र सारामृत असो किंवा आपलं अकरा माळी जप असो, हे करू शकता. ज्यांना स्वामी चरित्र सारामृत पठण करणं शक्य होत नाहीये मग त्यांनी सात सात अध्यायाचं पठण करू शकता किंवा नित्यसेवेसारखं तीन तीन अध्यायचं पठण करून तुम्ही पारायण करू शकता. थोडक्यात काय, तुम्हाला ज्या सेवा करणं शक्य होईल संसारिक अडचणी साधून, संसारिक सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून तुम्हाला जेवढं जमल तेवढं तुम्हाला सेवा करायची आहे. आता सेवा काय करायची तर तुम्हाला कळलं. नियम अटी, एकवीस दिवस स्वामी चरित्र सारामृताच्या सेवेला, खरं तर स्वामी चरित्र सारामृताच्या सेवेला कुठलंही तुम्हाला ब्रह्मचर्य पालन करायची गरज नाही. तुमची संकल्पयुक्त जरी सेवा असली की आहे माझा काही संकल्प आहे तर तुम्हाला ब्रह्मचर्य पालन करायची गरज नाही. केली तर तुमची इच्छा, नाही केली तर तुमची इच्छा. दुसरं, मांसाहार कडकडीत वर्ज्य, परान्न वर्ज्य. आता परान्न म्हणजे काय, दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही. अगदी आता समजा आता <clears throat> मार्गशीर्ष महिना आहे ताई, आम्ही लग्नाला जाणार आहोत तर लग्नाचं जेवण करायचं किंवा आम्ही माहेरी जाणार आहोत तर माहेर सुद्धा आपलंच आहे, तर ते परान्न होत नाही. आता गुरुमाऊलींनी सुद्धा सांगितलं आहे की माहेरचंही परान्न होत नाही. जर असं असेल तर तुम्ही माहेरी जेवण करू शकता. प्रवास हरकत नाही, तुम्ही पारायण केल्यावर प्रवास करू शकता किंवा प्रवासाला जाऊन आल्यावर तुम्ही पारायण करू शकता, हरकत नाही. थोडक्यात काय, तुम्हाला सेवा करायची पण परान्न वर्ज्य आहे, कारण अन्नातून बरेच दोष आपल्याला लागत असतात आणि मग आपल्याला आपल्या सेवेचं पण फळ मिळत नाही, म्हणून परान्न वर्ज्य करावं. <clears throat> आता ज्या मुली मेसमध्ये खाता, ज्या बाहेरच खाता, त्यांनी काय करावं, तर अर्थात परान्न खाण्याच्या आधी तीन वेळा गायत्री मंत्राचं पठण करावं आणि मग ते परान्न तुम्ही खाऊ शकता. आता कांदा लसूण वर्ज्य का, तर हे गुरुचरित्राचं पारायण नाही आहे, हे स्वामी चरित्राचं सारामृताचं पारायण आहे. कांदा लसूण वर्ज्य नाही केला तरी चालेल, <clears throat> फक्त मांसाहार वर्ज्य आहे. बाकी कांदा लसूण तिखट सगळं सगळं तुम्ही खाऊ शकता. बिस्किट खाऊ का आणि खारी खाऊ का, हो तुम्ही खाऊ शकता. इथे फक्त मांसाहार वर्ज्य आहे. स्वामी सेवा खूप सोपी आहे, त्याला कुठलेही जास्त नियम अटी नाही. आता सेवा सुरू करण्याच्या आदल्या दिवशी किंवा त्याच दिवशी जर जवळपास केंद्र, मठ, मंदिर असेल तर महाराजांना साकडं घाला, नारळ खडी साखर घेऊन जायचं महाराजांना विनंती करण्यासाठी. महाराजांना म्हणायचं करता करविता महाराज आहे, आपण कोणी नाही, आपण फक्त निमित्त मात्र असो, तुम्ही काय आणि मी काय. महाराजांना प्रार्थना करायची की महाराज माझ्या ह्या ह्या अडचणीसाठी मी तुमची सेवा करत आहोत, तुमची अडचण काय आहे ते. आणि खरं तर महाराजांना तुम्ही कितीही जीवाचा आटापिटा करा, मला हे पाहिजे मला ते पाहिजे, तुमच्यासाठी जे योग्य आहे ते तुम्हाला परमेश्वर देणारच. मला तरी असं वाटतं की संसारिक अडचणी प्रत्येकाच्या असतात आणि अर्थात आपण संसारिक माणूस आहोत. मी तुम्हाला कितीही नाही म्हटली की तुम्ही काहीही मागताना सेवा करू, जे तुम्ही काहीच न मागता फक्त सेवा करा, तरी नव्वद टक्के बायकांची इच्छा असते आणि ते अर्थात आपण संसारिक आहोत. पण खरं सांगते, फक्त महाराजांची सेवा करा. नारळ खडी साखर घेऊन गेल्यावर महाराजांना तीच प्रार्थना करा की तुम्ही माझ्याकडनं सेवा करून घ्या. आणि खरं सांगते, जेव्हा आपण महाराजांकडे एखादी गोष्ट मागतो, महाराज खूप परीक्षा बघतात. ते देवावर सोडून द्या, तुमचं काम आहे त्यांची सेवा करणं. आणि आपली काही लिस्ट नाही. बऱ्याच अशाही कमेंट्स होत्या की ताई आमचं मग आम्हाला चार पाच गोष्टी देवाकडनं मागायच्या आहे, मग आम्ही चार पाच गोष्टी मागू शकतो का? तुम्ही काहीही न मागता या एकवीस दिवस फक्त निस्वार्थपणे महाराजांची सेवा करा, काहीही न मागता. आता ते मागायचं न मागायचं तो तुमचा प्रश्न आहे, पण माझं काम आहे तुम्हाला सांगणं. काहीच न मागता जे काही दिलं आहे त्याच्यासाठी धन्यवाद म्हणून ती एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी फक्त ही एकवीस दिवस महाराजांची सेवा करा. मी नेहमी सांगत असते की येत्या दोन हजार पंचवीस पर्यंत महाराजांकडे काहीही मागायची वेळ येणार नाही. खूप तुम्हाला भरपूर, आता तुम्हाला महाराज करोडो रुपये देतील आणि बंगला, गाडी, घोडे देईल, मला असं अजिबात म्हणायचं नाही. पण हो, तुम्हाला खूप खूप सुख मिळेल, खूप मनशांती मिळेल आणि अध्यात्मात आल्यावर त्याचीच जास्त गरज असते की भलेही तुमच्याकडे अडचणी आहे. बघा, आपण नेहमी केंद्रात मठात मंदिरात जातो तेव्हा नेहमी आपण म्हणत असतो की आपलं म्हणत असतं की आज महाराजांकडे मी हे मागणार आहे आणि ते मागणार आहे, पण जसा महाराजांचा चेहरा डोळ्यासमोर येतो ना सगळं विसरून जातो. काय मागायचं हाच मोठा प्रश्न पडतो आणि सगळ्यांच्या बाबतीत घडत असेल. म्हणून काहीही न मागता निस्वार्थपणे महाराजांची ह्या एकवीस दिवस तुम्ही सेवा करा. बघा आयुष्यात खरंच महाराजांकडे काहीच मागायची गरज पडत नाही. मी नेहमी म्हणत असते की महाराजांचं माझं फार वेगळं नातं आहे, जिथे मी महाराजांकडे कधी काही मागत नाही आणि महाराज मला कधी काही कमी पडू देत नाही. आणि हे सगळ्या स्वामी सम स्वामी भक्तांच्या बाबतीत तेच घडतं की महाराजांकडे काहीही न मागता करा आणि खरंच महाराज तुमच्याकडे काहीच मागायची वेळ येऊ देणार नाही. आणि हा दत्त जयंतीचा उत्साह इतका सुंदर आहे. आपण सगळेजण याग करणार आहोत, आपण आपण सगळेजण अखंड नम नामजप करणार आहोत, पारायण करणार आहोत, दत्त जयंती निमित्त गुरुचरित्राचं पारायण करणार आहोत. केंद्रामध्ये सप्ताह सुरू होणार आहे. किती थंडी, किती जीवाचे हाल हो, आपण सेवा एकदम मनोभावे करत असतो आणि त्याचं फळ दत्त महाराज, स्वामी महाराज आपल्याला भरभरून देत देत असतात. तर आजच्यासाठी फक्त हे सांगायचं आहे, ही सेवा महिलांनो अगदी आता तुम्ही म्हणाल ताई लहान बाळ आहे, तुमच्या अडचणींवर मी उत्तर दिलं आहे बऱ्याच वेळा, ताई आमच्या आता मध्ये दोन गुरुवार येतील, मग काय करायचं? असं जर असेल तर तुम्हाला त्या दोन गुरुवारी दोनदा पारायण करावी लागेल. मग काय करायचं? तर तुम्हाला असं वाटतं की नाही बाबा माझ्याकडे एवढं दोन दोन पारायण एका गुरुवारी शक्य होणार नाही, मग काय करा, तुम्ही दोन दिवस आधी सुरुवात करा. म्हणजे जर आता समजा मी पंचवीस ला सांगितलं आहे, जर तुमचा मासिक धर्म वीस ला झाला तर तुम्ही एकवीस बावीस ला सुरुवात करा. मध्ये आधी एक दोन दिवस गॅप आला, समजा आता लग्न आहे तर लग्नाच्या काळात जर तुम्ही एकवीस दिवस तुम्ही जर ती सेवा केली, जर लग्न आहे, जवळचं लग्न आहे, जर तुम्हाला जाणं झालं तर एक दिवस ती सेवा थांबून घ्या. जर त्यांच्याकडे जर मुक्काम केला असेल तर ती एकवीस ती सेवा तुम्ही एक दिवस थांबून घ्या. म्हणजेच काय की सेवा करायला एक दोन दिवस आधी लागा, म्हणजे एखादा दिवस जरी स्किप झाला तरी काही नाही. आणि संकल्प करताना हातात तुम्ही नारळ खडी साखर ठेवून आले, घरी आल्यावर आपल्या आपल्या हातात पाणी घ्या, हळद कुंकू अर्पण करा, फुल ठेवा, महाराजांकडे संकल्प करा. संकल्प काय, तुमचं नाव गोत्र बोलायचं की महाराज माझ्याकडनं मी ही ही सेवा करत आहे, ती तुम्ही निस्वार्थपणे करून घ्या. अशी तुम्ही तुम्हाला महाराजांकडे साकडं घालायचं आहे. साकडं घातल्यावर फक्त अखंड हा शब्द नाही वापरायचा. म्हणजे काय हो काय होईल ना, जेव्हा तुम्ही अखंड शब्द वापरता तेव्हा मग तुम्हाला बांधील असतं की तुम्हाला एक दिवस पण स्किप नाही करता. फक्त महाराज तुम्ही माझ्याकडनं सेवा करून घ्या असंच करा आणि काहीही न मागता सेवा करा, एवढं मी तुम्हाला सांगेल. आता एकवीस दिवस ह्या सेवा करणं नाही शक्य होत, तुम्ही गुरुचरित्राचा चौदावा अठरावा अध्याय पठण करू शकता. अजून ज्या दत्त सेवा आहे त्या मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे, पण ज्या तुम्हाला महाराजांच्या ज्या सेवा करणं शक्य होईल त्या तुम्ही करू शकता. हे एकवीसच दिवस आहे आपल्या हातात. वर्षभर तुमच्या कमेंट्स असतात आणि माझ्या बाबतीत सेम झालंय की नित्य सेवा ही आता घडत नाही आहे. जसं दिवाळी संपली आहे तसं माहेरी इकडं तिकडं जाणं, नित्यसेवा घडत नाही. पण हो, आता मी ही सेवेला लागणार आहे आणि मी तुम्हालाही सांगेल, आपण सगळे जण मिळून चला दत्त सेवा करूया, स्वामी सेवा करूया. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.